ओके, चला आता जीएसटी कारवरती कमी झालेला आहे, बट त्याच्यामध्ये भरपूर टर्म अँड कंडिशन देखील आहे. म्हणजे कुठली कार घेतल्यानंतर किती टॅक्स असणार आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे मराठीमध्ये सांगणार आहे. त्यामुळे पटकन आपल्या पेजला फॉलो करून घ्या. सो फर्स्ट जर पाहिलं, petrol, petrol plus hybrid, L P G आणि सी एन जी ह्या ज्या गाड्या आहेत यांच्यावरती जो टॅक्स आहे तो आता अठ्ठावीस टक्क्यांपासून अठरा टक्के करण्यात आलेला. बट त्याला एक क्रायटेरिया आहे, तुम्ही जी गाडी घेत असाल त्या गाडीचं जे इंजिन आहे ते बाराशे सी सीच्या आतमध्ये असायला पाहिजे, प्लस त्या गाडीची जी लेंथ आहे ही चार मीटरपेक्षा कमी असायला पाहिजे. त्या गाड्यांमध्ये जवळपास तुम्ही सत्तर हजारापासून एक लाख वीस, एक लाख तीस हजारपर्यंत सेव्हिंग जे आहे ते करू शकता. अ, डिझेल प्लस डिझेल हायब्रिड गाड्यांची जी लेंथ आहे ती चार मीटर असेल आणि गाडीचं जे इंजिन आहे डिझेल इंजिन ते पंधराशे सी सीच्या आतमध्ये असेल तर ह्या गाड्यावरती सुद्धा आता अठरा टक्के जीएसटी लागणार आहे, जो की आधी अठ्ठावीस टक्के होता. गाडीचं जर पाहिलं प्राइसिंग ऑलमोस्ट एक लाखापासून दीड लाखापर्यंत ह्या गाड्यांच्या ज्या प्राइसिंग आहे त्या कमी तुम्हाला द्यायच्या आहेत. त्यानंतर मोटरसायकलचा जर आपण विचार केला, तीनशे पन्नास सी सीच्या आतमध्ये जेवढ्या पण मोटरसायकल आहेत त्या गाड्यावरती सुद्धा आता जीएसटी जर पाहिला तो आधी अठ्ठावीस टक्के होता, तो अठरा टक्के झालेला आहे. त्यामुळे इथे देखील तुम्हाला जीएसटीचे जे टॅक्स बेनिफिट ते, ते भेटणार आहे. अ, मोठे जे एस यू आहेत पंधराशे सी सीच्या वरच्या जी जी लेंथ आहे ती चार मीटरपेक्षा सुद्धा जास्त आहे, तर ह्या गाड्यांवरती सुद्धा आता फ्लॅट चाळीस टक्के जो जीएसटी आहे तो ॲप्लिकेबल असणार आहे. आधी जर पाहिलं अठ्ठावीस टक्के जीएसटी होतात, प्लस सेस जर पाहिला तो सुद्धा तेरा टक्क्यांपासून सतरा टक्क्यांपर्यंत होता. सो इथे देखील तुम्हाला त्याचे बेनिफिट जे आहे ते मिळणार आहेत. ई व्ही कारवरती जर आपण विचार केला तर पाच टक्के आधी जीएसटी होता आणि आत्तासुद्धा पाच टक्केच क-, जो सरकारने तो ठेवलेला आहे. एक मुद्दा मी तुम्हाला सांगतो, या गाड्यांमध्ये मारुती सुझुकीची ब्रेझा तर ती आहे चार मीटर, पण ह्या गाडीमध्ये नॅचरली ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन आहे पंधराशे सी सीचं, त्यामुळे ह्या गाडीला जो टॅक्स बेनिफिट आहे, अ, जो आत्ता मी तुम्हाला सांगितलेलं आहे अठ्ठावीस टक्क्यावरून अठरा टक्के आलेलं, तो ह्या गाडीसाठी ॲप्लिकेबल नसणार आहे. त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस शोरूममध्ये जाणार गाडी चॉईस करण्यासाठी तर हे जे क्रायटेरिया आहे ना हे लक्षात ठेवा. आता तोच जर विषय आपण डिझेल कारवरती घेतला, क्रेटाचा जर आपण विचार केला किंवा किया सेल्टॉसचा जर आपण विचार केला, या दोन्ही गाड्यामध्ये डिझेल इंजिन पंधराशे सी सीचं आहे, पण ह्या गाड्यांची लेंथ जर पाहिली चार मीटरपेक्षा जास्त, त्यामुळे ह्या गाड्यांना सुद्धा जो हा बेनिफिट आहे अठ्ठावीस टक्क्यांपासून अठरा टक्क्यापर्यंत जो बेनिफिट आले तो लागू नसणार आहे. अ, ट्रॅक्टरचे टायर आणि स्पेअर पार्टवरती जर पाहिलं आधी अठरा टक्के जीएसटी लागत होता, तो आता पाच टक्के करण्यात आलेला आहे. प्लस ब्रँड न्यू तुम्ही जर ट्रॅक्टर घेत असाल तर आधी बारा टक्के जीएसटी होता, तो आता पाच टक्क्यांवरती करण्यात आलेला आहे. ॲग्रिकल्चरचे जे इक्विपमेंट आहेत, हार्वेस्टिंग सारख्या ज्या मशिनरी आहेत, आधी बारा टक्के जो जीएसटी तो लागू होत होता, आता पाच टक्के जीएसटी लागू असणार आहे. मग तुम्ही जर प्लॅन करत असाल नवीन गाडी घेण्याचा किंवा नवीन ॲग्रिकल्चर काही इक्विपमेंट वगैरे घेण्याचा तर थोडंसं थांबा. बावीस सप्टेंबर नंतर तुम्ही जर बुक केली तर तुम्हाला टॅक्स देखील कमी लागेल, तुमची सेव्हिंग देखील होऊन जाईल. सो अशा पद्धतीनं हे जीएसटीचं जे टॅक्सच्या स्वरूपात जे आहे ते भारत सरकारने इम्प्लिमेंट केलेलं आहे.